नमस्कार, Maharashtra Civil Timesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नर्मदा बचाव आंदोलनाच्या संस्थापिका मेधा पाटकर यांनी आपल्या प्रत्येक आंदोलनामध्ये आपलं यशस्वीपणा दाखवला. त्याचप्रमाणे घर बचाव घर बनाव हे आंदोलन त्यांनी झोपडीधारकांसाठी सुरू केलेलं आहे आणि त्यातही त्यांना मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. मेधा पाटकर यांनी विविध प्रकल्पामध्ये जे प्रकल्प बाधित आहे त्यांच्यासाठी खूप अशी मोलाची अशी कामगिरी केलेली आहे. जे माहुल गावामध्ये जे अत्यंत दुर्गम अशा भागामध्ये त्यांचं पुनर्वसन केलं त्या झोपडीधारकांचं, त्यांना चांगल्या अशा सुखसोयीयुक्त इमारतीमध्ये त्यांची सोय केलेली आहे. आपल्याबरोबर आहेत घर बचाव घर बनाव आंदोलनाच्या कार्यकर्त्या, या त्यांच्याशी चर्चा करू. मॅडम, सर्वप्रथम आपला परिचय सांगा.
नमस्कार.
नमस्कार.
मी रेखा गाडगे, माहुल प्रकल्पग्रस्त पीडित, माहुल प्रकल्पग्रस्त समिती सदस्य आणि घर बचाव घर बनाव आंदोलनाची कार्यकर्ता, ज्याच्या मार्गदर्शक मेधाताई पाटकर आहेत.
तर मॅडम, मला सांगा की हे जे आंदोलन आहे आणि त्यात तुम्हाला जे यश मिळालं आहे तर त्याचा तुम्ही पाठपुरावा कशा प्रकारे केला?
आंदोलनाचा पाठपुरावा म्हणजे की जेव्हा एखाद्या गोष्टीवरती अन्याय होतो त्यावेळी त्याचा पाठपुरावा आपल्या संविधानिक याच्याप्रमाणे न्यायालयीन आणि जमिनी लढाई अशा दोन्ही प्रकारची लढाई दिली. न्यायालयीन लढाईमध्ये आम्ही पुरावे सादर करणं, आपलं म्हणणं वकिलांच्या मार्फत कोर्टापर्यंत पोहोचवणं आणि त्या गोष्टी तिथे दाखवणं. आणि जमिनी लढाईमध्ये आंदोलन आहे, मोर्चा आहे, मूक मोर्चा आहे, साखळी आंदोलन आहे, अशा प्रकारची वेगवेगळी आंदोलनं केली.
तर मॅडम, आपण ह्या प्रकारचे आंदोलन म्हणजे कोणकोणत्या भागामध्ये केले आणि कुठल्या कुठल्या प्रकरणामध्ये केले?
माहुल चं ज्या वेळेला पुनर्वसन करण्यात आलं आणि माहुलचा परिसर हा पूर्णपणे प्रदूषित आहे. अनेक रासायनिक कंपन्या तिथे आहेत, मोठ्या केमिकल फॅक्टरीज आहेत आणि रिफायनरीज आहेत आणि तिथली हवा प्रदूषित आहे हे पूर्वीपासूनच ठरलेलं होतं. परंतु त्या सगळीकडे दुर्लक्ष करून जेव्हा मुंबई महानगरपालिकेने 5,500 कुटुंबांना माहुलमध्ये दिलं त्यावेळेला कुठेतरी लोकांचं आयुष्यच सगळे अधिकार काढून घेतल्यासारखं झालं आणि मग ही लोकं सगळी एकजुटीने मेधाताईंपर्यंत पोहोचली. मेधाताईंनी मार्गदर्शन केलं. मग न्यायालयात लढाई जशी झाली तसं आझाद मैदानावरती आमचे मोर्चे झाले. कधी महिला अधिकारासाठी आम्ही मेळावे घेतले आझाद मैदानामध्ये. इथे विद्याविहार पाईपलाईनच्या समोर फुटपाथवरती आमचं 1.5 वर्ष जवळजवळ 1.5 वर्ष जीवन बचाव आंदोलन चालू राहिलं होतं. साखळी आंदोलनं झाली, मूकमोर्चे झाले, श्रद्धांजली सभा झाल्या आणि ही आंदोलनं आमची जवळजवळ 5-7 वर्ष कायम चालूच राहिलेली आहेत.
बरं मॅडम, मला सांगा की माहुल गावामध्ये जे पुनर्वसित राहत होते त्यांना नेमक्या म्हणजे कोणत्या यातना होत होत्या, याबद्दल काय सांगाल?
एकतर मुंबईतल्या वेगवेगळ्या विभागातून लोकांना तिथे प्रकल्प बाधितांना कोणी रस्ते कटिंगमध्ये, कोणी नाला कटिंगमध्ये, कोणी कुठल्या प्रकल्पामध्ये बाधित झालं म्हणून त्यांना तिथे आणून टाकलं. तिथे आल्यानंतर लोकांचा रोजगार गेला, मुलांच्या शिक्षणाची दुरावस्था झाली आणि याच्यातून आरोग्याला तिथे सगळ्यात जास्त अफेक्ट झाला. म्हणजे ज्यांची इम्युनिटी सिस्टम कमी होती त्यांचे मृत्यू होऊ लागले. लोकांना कॅन्सर, TB, asthma, paralyse यांच्यासारखे आजार होऊ लागले. स्किनचा आजार, पोटांचे गंभीर आजार, मेंदूमध्ये ज्वर जाणं, अशा प्रकारचे वेगवेगळे आजार होऊ लागले. आता तर हत्तीपायासारखे कित्येक आमच्याकडे पेशंट आहेत की ज्यांना चालता येणं शक्य नाही. BP, sugar या प्रकारचे आजार होऊ लागले आणि मग ते सगळे हे आजार सगळे प्रदूषणाने होतात. हे कुठेतरी रिपोर्टमध्ये पण नमूद आहे आणि मग म्हणून आम्ही याच्या विरोधात आवाज उठवला, कारण आजही त्या समस्या तिथे राहणाऱ्या लोकांना आहेत.
बरं, आता जे माहुल गावामध्ये जे पुनर्वसित आहे त्यांना कुर्ला येथील प्रीमियर येथील HDLमध्ये पुनर्वसन करतात, तर त्यांचं पुनर्वसन कशा प्रकारे होईल त्यांचं आणि तिकडे काय सुविधा आहे तिकडे?
मुळात माहुलमध्ये जी केमिकलने युक्त हवा आहे आणि माहुलमध्ये बफर झोन मेंटेन केलेला नाही आहे, कारण तिथे मोठमोठाली जवळजवळ दशलक्ष लिटर साठ्याच्या बऱ्याचशा टाक्या आहेत, हजारो टाक्या आहेत आणि तिथे अग्निपिंड आहेत आणि त्यामधून बाहेर पडण्यासाठी इथे ज्या वेळेला HDLमध्ये किंवा जी आमची गोराईला शिफ्ट झालेली लोकं आहेत, जी मालाडला शिफ्ट झालेली लोकं आहेत, ती एकतर शुद्ध हवेत गेले. आत्ता सध्या म्हणायला गेलं तर सगळ्या मुंबईची हवाच प्रदूषित आहे, पण तरीही त्यातल्या त्यात माहुलची हवा ही केमिकलने मिसळलेली आहे, त्यापेक्षा वेगळी सुरक्षित हवा मिळेल, येण्या जाण्याच्या सगळ्या सोयीसुविधा मिळतील, लोकांना रोजगार मिळेल, स्वास्थ्य लोकांना मिळालं तर लोकांचं पुढचं आयुष्यही सुकर होईल. असा प्रकारचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट इथे HDLमध्ये आल्यानंतर लोकांवर होणार आहे.
तर सध्या अजून कोणकोणते प्रकरण आपल्या घर बनाव घर बचाव आंदोलनामध्ये आपण राबवत आहात?
खरं तर घर बचाव घर बनाव आंदोलन हे झोपडीधारक ज्या वेळेला बेघर व्हायची सुरुवात झाली त्यावेळेला 2005मध्ये उभं राहिलेलं आहे. आपलं मंडाला जे आहे मानखुर्द मंडाला, तिथूनच या आंदोलनाची सुरुवात झालेली. जागच्या जागी लोकांना वसवणं, मग त्यामध्ये या आंदोलनातून 2000ची कट ऑफ डेट आली, मग त्यानंतर 2011ची कट ऑफ डेट आली. आंदोलनाचा इतिहास बराच मोठा आहे.
मग मालवणीतील अंबुजवाडीतील वस्ती आहे, जिथे 10,000हून जास्त घरं आहेत, ती जागच्या जागी वसवणं, लोकांना जागच्या जागी पुनर्वसन करून देणं, कुठेतरी बिल्डरशाही विरोधात आवाज उठवणं, लोकांच्या अधिकारासाठी, मग ते राशनचं असो, शिक्षणाचं असो, स्वास्थ्याचं असो, या सगळ्यासाठी आम्हाला लढावं लागतं आणि जिथे जिथे जी जी गरज आहे ती ती भूमिका आम्ही आमच्या आंदोलनाच्या मार्फत मांडतो.
घर बचाव घर आंदोलन, घर बचाव घर बनाव आंदोलन ह्यामार्फत अजून कोणकोणते उपक्रम आपल्या मार्फत चाललेले आहेत किंवा आपल्या संस्थेमार्फत चाललेले आहेत?
खरं तर आम्ही घर बचाव घर बनाव आंदोलनाचा हेतू हा मुख्य घराचा आहे आणि त्यासाठी या आंदोलनाचा मेन फोकस असतो. पण फक्त घर असून चालत नाही, तर माणसाला आयुष्यात इतरही गोष्टी गरजेच्या आहेत. मग स्वयंविकास, स्वयंविकासामध्ये अनेक ठिकाणी बिल्डरला दिलेल्या ज्या हे असतात, प्रोजेक्ट असतात, ते वर्षानुवर्ष रखडतात, त्याच्यावर कोणाचा कंट्रोल राहत नाही, त्याच्यामध्ये बाधित लोकांचे हाल होतात, मग त्यांना वेळेवर भाडं मिळत नाही, त्यांना घरं मिळत नाही. बिल्डर स्वतःसाठी जी विक्रीसाठी जी घरं बांधतो ती घरं वेगळ्या पद्धतीची असतात, यांना मात्र कोंडवाडे बांधून देतो. याच्याही विरोधात आम्ही आवाज उठवला आहे. वेळच्या वेळी भाडं मिळणं, वेळच्या वेळी प्रोजेक्ट पूर्ण करून घेणं, जे कोणी गरीब आहेत श्रमिक, त्यांना रेशन कार्डावरती वेळच्या वेळी चांगलं आणि अन्न मिळणं, अनेक लोकांचे रेशन कार्ड बाद केले जातात, ते रेशन कार्ड पुन्हा चालू करून घेणं, ते रेशन कार्ड पुन्हा चालू करून घेणं आणि त्याचबरोबर जिथे गरज आहे तिथे कुठेतरी बालवाड्या चालू करून घेणं, या सगळ्या गोष्टींवरती आम्ही काम करतो.
धन्यवाद मॅडम, आपण दिलेल्या माहितीबद्दल. ह्या होत्या रेखा घाडगे मॅडम. घर बचाव घर बनाव आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. मेधाताईंच्या त्या खांद्याला खांदे लावून काम केलं नाही, त्यांना त्यांना त्याच्यामध्ये यशही आलेले आहे. नुकतंच त्यांनी आता HDL Kurla primary या ठिकाणी माहुल येथील झोपडीधारकांसाठी त्या ठिकाणी पुनर्वसनाचा या ठिकाणी वसा घेतलेला, तो त्यांनी पूर्ण केलेला आहे आणि आता सध्या शिफ्टिंगही चालू आहे. तर धन्यवाद मॅडम, आपण या आमच्या स्टुडिओमध्ये आला, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. Maharashtra Civil Times, सवाल महाराष्ट्राचा. जय हिंद.